आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. चणकापूर झाडी एरंडगाव कालवा या भागात भारतीय भागातील जनतेसाठी एक स्वप्न बनलं आहे. लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद निवडणुकांच्या वेळी कालवा पूर्णत्वाकडे स्वप्न दाखवून राजकीय नेत्यांना मतांसाठी हक्काचा मुद्दा झाला आहे. त्यावर ती आपली राजकीय पोळी भाजून घेत आहेत. पाण्याच्या अपेक्षेवर या भागातील भोळी भाबडी जनता निवडणुकांत जो उमेदवार त्यांचे कालव्याच्या पूर्णत्वाकडे आश्वासन देतो त्याला मतदान करून मोकळी होते. परंतु हा डाव ओळखून निवडणुकीच्या तोंडावर सांगवी गावातील भूमिपुत्र हरसिंग छबू ठोके यांनी देवळा तालुक्यातील पूर्व भागातील उमराणे, चिंचवे, सांगवी, कुंभार्डे, गिरणारे, झाडी, तिसगाव, वहाणे, पिंपळगाव, खुंटेवाडी, वाखारी, मेशी, दहिवड, खडकतळे, खारीपाडा, डोंगरगाव, सावकारवाडी, एरंडगाव आदी गावांतील लोकांच्या मदतीने लढा उभारून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला आहे. कुठलेही ठोस व लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही असं प्रतिपादन त्यांनी केलं. धरणातून पूर्ण क्षमतेनं पाणी पूर पाणी सोडण्यात यावे. चणकापूर ते झाडी कालव्यांचे रुंदीकरण होऊन एक्सप्रेस कालव्याला मान्यता मिळावी व त्वरित कामाला सुरुवात व्हावी. चणकापूर कॅनल हा रामेश्वर धरणातून बायपास व्हावा व कालव्यासाठी अधिग्रहित केलेल्या जमीन मालकांना त्वरित मोबदला देण्यात यावा, ह्या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. या प्रसंगी हरसिंग ठोके यांच्या समेत उमराणे येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब देवरे, उमेश देवरे, संदीप देवरे, सांगवी सरपंच रवींद्र हिरे, शेखर पगार, प्राध्यापक सतीश ठाकरे, गोरख केदारे, दत्ता जाधव, संजय दहिवडकर, केदा अण्णा शिरसाट आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य, देवळा.
प्रलंबित चणकापूर झाडी एरंडगाव कालव्याचे काम त्वरित सुरू करावे यासाठी सांगवी गावचे भूमिपुत्र शेतकरी हरसिंग छबू ठोके यांनी जे आंदोलन चालू केलं आहे त्या आंदोलनासंदर्भात ते स्वतः आपल्याला माहिती देत आहेत. तर आपल्या मागण्या काय आहेत हरसिंग भाऊ?
नमस्कार, जय जवान जय किसान. बघा, झाडी चणकापूर हा कालवा जवळजवळ 50-60 वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे आणि याच्या जवळजवळ दोन पिढ्या उद्ध्वस्त आहेत देवळा पूर्व भागातील. कारण पिण्याचं पाणी असो किंवा शेतीचं पाणी असो, कोणत्याही प्रकारचं स्रोत नसताना आम्ही याच आशेवर जगतो. प्रत्येक इलेक्शनमध्ये लोकप्रतिनिधी आम्हाला आश्वासन देतात की झाडी चणकापूर कालवा झाडी, पण कधी होणार? मग आमच्या विविध मागण्या आहेत. थोडासा तो पाठ झाला आहे कोरासारखा, परंतु त्याची वहन क्षमता वाढवली पाहिजे, ठिकठिकाणी लिकेज बुजवलं पाहिजे, तो कालवा एक्सप्रेस झाला पाहिजे, रामेश्वर बायपास केला पाहिजे. अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आज उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलो आहेत. तसेच परिसरातील सर्व गावाच्या शेतकऱ्यांची उपोषणाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि आमच्या मागण्या शासनाने दखल घ्यावी, लोकप्रतिनिधी दखल घ्यावी. जतपर्यंत या मागण्याचा दखल घेऊन ठोस असं आश्वासन दिलं जात नाही तत्पर्यंत हे उपोषण मागे घेतले जाणार नाही, असं मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगतो.
हा प्रश्न तुमच्या मते कोण मार्गी लावू शकेल? तुमची अपेक्षा कोणाकडून आहे? हा उपोषण सोडण्यासाठी तुम्ही नेमके कोणाकडून अपेक्षा व्यक्त करतात?
सर्वात पहिले मी या परिसरातील जनतेकडून अपेक्षा करतो की जनतेने एकजूट व्हायला पाहिजे. हा प्रश्न एकट्या दुकट्याचा नसून सर्व देवळा तालुक्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांचा आहे आणि हा आपलाच नसून पुढच्या पिढीचा प्रश्न आहे. कारण या पिढीने तर सहन केलं, पण पुढची पिढी हा दुष्काळ सहन करू शकत नाही. त्यामुळे मी पहिले जनतेला सांगू इच्छितो की आपण पहिले एकी करा, मग लोकप्रतिनिधीला आपण बरोबर त्यांच्याकडून हे कामं करून घेऊ. प्रशासन व लोकप्रतिनिधी जनतेच्या वरती कोणी नाही आहे. त्यामुळे सुरुवातीला मी सर्व जनतेला सांगतो की आपण सर्व एकजूट व्हा, हे दावे विसरून या लढ्यात सहभागी व्हा. आपल्याला कोणाला आमदार खासदार व्हायचं नाही किंवा राजकारण करायचं नाही, परंतु आपली पिढी जगली पाहिजे, आपण स्वतः जगलो पाहिजे, आपण वाचलो पाहिजे, म्हणून हा प्रश्न जनतेने हातात घ्यावा ही मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करते.
धन्यवाद. आज आपल्या इथे चणकापूर धरणाचे पाणी झाडी धरणात टाकण्याचा जो एक्सप्रेस कालवा होता मंजूर, तो प्रलंबित आहे. त्या संदर्भात सांगवी गावाचे भूमिपुत्र हरसिंग छबू ठोके आमरण उपोषणाला बसले आहेत. तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते दैवडचे संजय देवरे, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सतीश ठाकरे सर, त्यांच्याबरोबर पंचायत समिती देवळाचे माजी सभापती केदा शिरसाट साहेब उपस्थित झालेले आहेत. तर आपण आता एक मिनटं देवरे साहेबांचे विचार जाणून घेऊ. साहेब, या झाडी एरंडगाव प्रलंबित प्रश्नाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
झाडी एरंडगाव उजवा कालवा याच्या पाण्यासाठी अनेक गावे पाण्यापासून वंचित राहिलेले आहेत. सदर कालव्याचं रुंदीकरण शासन गव्हर्नमेंट रूलनुसार व्हायला पाहिजे होतं, मात्र त्या पद्धतीने कामकाज झालेलं नाही. आणि आजचं जे उपोषण माननीय हरिसिंग ठोके साहेब यांनी जे अंगीकारलेलं आहे ते देवळा तालुक्यातील पूर्व भाग, मग तिथे गुंजाळनगरपासून वाखरी, पिंपळगाव, दहिवड, मेशी, उमराणे, परसूल तलाव तसेच गिरणारे कुंभाटे या गावासाठी वरदान ठरणारं हे उपोषण आहे. आणि त्यांची मागणीची दखल शासनाने घ्यायला पाहिजे, यासाठी मी त्यांच्या उपोषणाला माझ्या गावाच्या वतीने संपूर्ण पाठिंबा देत आहे.
ठाकरे सर, आपण तर याचे पण लाभार्थी आहात. कुंभार्डे गावसुद्धा आता दुष्काळ सदृश परिस्थितीचा सामना करत आहे. 15-15 दिवसात टँकरने पाणी येत आहे. तर आपण या प्रश्नाबद्दल काय सांगू इच्छिता?
खरं पाहता हा प्रश्न अत्यंत जुना आहे. म्हणजे 1952पासून ज्या झाडी एरंडगाव धरण झालं ते भरलं पाहिजे अशी येथील जनतेची इच्छा होती. हा देवळा तालुक्यातला जो पूर्व भाग आहे हा दुष्काळी भाग आहे. म्हणजे गेल्या वर्षाचं उदाहरण झालं तर काही गावांना वर्षभर टँकरनेच पाणी पुरवठा केला गेला आहे. म्हणजे पिण्याच्या पाण्याचा हा प्रश्न, याचबरोबर शेतीचा हा प्रश्न अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. खरं म्हणजे हा शासनाने अति तातडीच्या कामकाजात टाकून तो पूर्ण केला पाहिजे, पण तरीसुद्धा अजून शासन कुठली त्याची दखल घेत नाही. आणि हा पूर्वेकडचा जो भाग आहे देवळा तालुक्याचा तो होरपळत आहे, दुष्काळ पडत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांच्या मुलाला शिक्षणाचा पैसा नाही, अशा अत्यंत अडचणीमध्ये जात असताना सुद्धा याकडे लक्ष दिलं जात नाही. ही खरी खेदाची गोष्ट आहे. आज आमचे मित्र हरिभाऊ ठोके यांनी जो यासाठी उपोषण केलंय, खरं म्हणजे या प्रश्नासंदर्भात वारंवार उपोषणं झालेत, आंदोलनं झालेत, तरी सुद्धा वाटाण्याच्या अक्षदा लावण्यात आला आणि कुठलाही निर्णय घेतला नाही. आम्हाला आता तरी अपेक्षा आहे की आता नवीन सरकार आलं आहे, केंद्राचं सरकार, राज्य सरकारनेही गांभीर्याने पाहावं आणि आमच्या हरीश भाऊने, खरं म्हणजे ही हरीश भाऊंची एकट्याची मागणी नाही, ते आमचे सगळ्यांचे प्रतिनिधी आहे आणि ते उपोषणाला बसले, तर सरकारने याची गंभीरपणे दखल घ्यावी, अन्यथा हे उपोषण लांबत जाईल आणि मग मात्र भेडसावणारे प्रश्न निर्माण होतील. तरी शासनाने याची दखल घ्यावी. आमचं कुंभार्डे गाव नव्हे, आमचा सर्व परिसर त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देतो. आज उद्या उपोषणाची काय परिस्थिती होते, शासन काय नोंद घेतो हा भाग वेगळा. जर काहीच नोंद घेतली नाही तर पुढील काहीतरी योजना या पूर्व भागातल्या लोकांना घ्यावं लागेल आणि या प्रश्न अत्यंत मोठा प्रश्न गंभीरपणे घेऊन त्यासाठी भांडावं लागेल, असे मी आमच्या गावाच्या वतीने आपणा सर्वांना सांगतो.
धन्यवाद सर. त्याचबरोबर देवळा पंचायत समितीचे माजी सभापती केदारनाना शिरसाट आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. नाना, आपलं या झाडी एरंडगाव तलावाच्या प्रलंबित कामाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
कैलासवासी माजी मंत्री डॉक्टर दौलतराव अहिर साहेब आणि ए.टी. पवार साहेब यांच्या पुण्याईने हा जो चणकापूर उजवा कालवा आहे तो मंजूर करण्यात आला आणि त्याचं 1 ते 38 किलोमीटर आणि 38पासून पुढे झाडीपर्यंत कामाला फार विलंब झाला. म्हणून हे कामकाज करत असताना या परिसरातील जेवढे केटीवेअर आहेत, जेवढे पाझर तलाव आहेत, ते 50% भरण्याची तरतूद आहे, परंतु तशा पद्धतीने तेवढं पाणी उपलब्ध होत नाही. त्यासाठी या कालव्याची वनक्षमता 1 ते 38पर्यंत ही 500 क्युसेक्सनी व्हावी यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले गेले. अनेक आमदार खासदारांचाही त्यासाठी खूप योगदान दिलेलं आहे, परंतु 500 क्युसेकच्या कालव्याला अद्याप मंजुरी मिळालेली नाही. जोपर्यंत हा कालवा 500 क्युसेक्सने त्याची वहन क्षमता होत नाही तोपर्यंत आमच्या पूर्व भागाला पिण्याच्या पाण्याचा सह शेतीचा आणि जनावरांचा पाण्याचा प्रश्न कायम भेटत राहील. यासाठी आम्ही सर्व देवळा तालुक्यातील पूर्व भागातील सर्व जनता आम्ही शासनाला विनंती करतो की हा कालवा 500 क्युसेक्सने करण्यासाठी त्वरित मंजुरी देण्यात यावी. त्यासाठी आज शासन दरबारी प्रस्तावित तयार आहे, पण त्याला कोणत्याही प्रकारे मंजुरी मिळाली नाही. या निवडणुकीच्या संदर्भात माननीय आमदार डॉक्टर राहुल दादा यांनी असं सांगितलं आहे की हा प्रश्न पालकमंत्री आणि मी आचारसंहिता संपल्यानंतर ह्या कालव्यास लवकरात लवकर 500 क्युसेकची मंजुरी मिळेल असं त्यांनी सांगितलं. परंतु आता निवडणूक झालेली आहे, आचारसंहिता संपलेली आहे, तरी त्यासाठी आम्ही पुनश्च शासनाला विनंती करतो. आणि आमचे मित्र जे ठोके साहेब यांनी जे उपोषण केलेले आहे हे उपोषण त्यांचं एकट्याचं वैयक्तिक नसून ते गुंजाळवाडीपासून तर झाडीपर्यंतच्या सर्व पूर्व भागातील जनतेच्या वतीने ते उपोषण.